नमस्कार. हायवेवरील थरार, प्रवासामध्ये घडणाऱ्या मराठी भयकथा अशाच पुन्हा नवीन कथा मी घेऊन आलेली आहे. हायवेवरील थरार ही प्रवास या सिरीजमधील कथा आहे. यात माझ्या मित्रासोबत घडलेली प्रवासाची एक सत्य घटना विस्तारित केली आहे. दूरच्या प्रवासाला गेला तर नवनवीन अनुभव आणि आठवणीसोबत घेऊन आली नाही तर तो प्रवासच व्यर्थ ठरतो. आजची कथा माझ्या मित्रासोबत घडलेली सत्य घटना. हा अनुभव त्याच्यासोबत मागच्या वर्षीच घडलेला. अनुभव सांगताना सुद्धा त्याच्या डोळ्यात मी तो थरार बघितलेला, ती भीती बघितलेली. पुढचा अनुभव त्याच्याच शब्दात ऐका. आपल्याला तर माहीत आहेच की कोरोना काळात सगळ्यांचे किती हाल झालेले ते. जशा कोरोना केसेस कमी होऊन नुकतीच अनब्लॉकिंगची प्रक्रिया सुरू झाली तसं जीवन पुन्हा पूर्ववत सुरळीत चालू व्हायची चिन्ह दिसत होती. गव्हर्नमेंट गे गाईडलाईन्स निघाल्या आणि सर्व पर्यटन स्थळ पुन्हा आधीसारखी चालू झाली. जवळजवळ सात आठ महिन्यांच्या मोठ्या बंदिवासानंतर कुठे बाहेर मनसोक्त फिरण्याचा योग चालू आलेला. ही संधी दवडून नव्हती चालणार. आम्ही सगळेजण मिळून बाहेर जायचा प्लॅन करत होतो आणि अखेर तो दिवस ठरलाच. आमच्या जवळपास आम्ही न बघितलेला असा दिवेआगर बीच होता. आपणही इकडेच प्लॅन बक्का बनवायचं हवं असं काही सगळ्यांनी ठरवलं. मी, माझी मोठी ताई, तिचा नवरा, आम्ही त्यांना भाऊ म्हणत असू, आणि माझी छोटी ताई असे चौघेजण. शनिवार सकाळी जाऊन रविवारी घरी असं दोन दिवसांचा बेत ठरला. खरं तर शनिवार रविवार हे दोन दिवस दिवेआगराचे राहून रविवारी संध्याकाळी घरी यायचं ठरलं, पण पुरेसा वेळ मिळाल्याने प्लॅनमध्ये थोडा बदल झाला व दिवेआगरसोबत जवळ असलेल्या हरिहरेश्वर मंदिर आणि बीचसुद्धा बघण्याचं ठरवलं. शनिवार दिवेआगर मनसोक्त फिरून रविवारी सकाळी हरिहरेश्वरला निघायचं होतं, पण काही कारणास्तव थोडा उशीर झाला. मग दुपारचं जेवण करूनच हरिहरेश्वरला जायला निघालो. वास्तविक हा अंतर दीड तासाचा आहे. आम्हाला पोचायला लागलीच संध्याकाळ झालेली. कधी कधी प्लॅनिंग मॅनेजमेंटमध्ये गडबड झाल्यावर पुढच्या सगळ्या प्रवासाचा बट्ट्याबोळ होऊन जातो. आमच्या बाबतीत देखील तसेच. सुरुवातीला रविवारी स संध्याकाळी घरी येण्याचा बेत होता, पण आम आता संध्या रविवारच्या संध्याकाळी आम्ही अजून हरिहरेश्वरलाच होतो. पण एवढ्यातही निभावलं नाही. हरिहरेश्वरला दर्शनाची गर्दी, त्यात खरेदी आणि नंतर समुद्रकिनारी फिरण्यामध्ये गेलेला वेळ, या सर्वांमध्ये आम्हाला आता चांगलाच वेळ गेलेला. एव्हाना रात्रीचे नऊ वाजत आलेले. आता घर लवकर घरी निघायला हवं. घरी कळलं तेव्हा तिकडून देखील बराच ओरडा ओरडा मिळाला. वास्तविक आता आम्ही दिवेआगर वस वरून हरिहरेश्वरला यायला श्रीवर्धन रोडने आलेलो, पण आता जाताना हा रस्ता खूप दूरचा झाला असता. आता हरिहरेश्वरपासून पनवेलला जाण्यास दोन रस्ते होते. एक म्हणजे माणगाव मार्गे, जिकडून आम्ही जाणार होतो, आणि दुसरा रोहा घाट मार्गे. निघता निघता नऊ वाजलेले. आम्ही इकडूनच जेवून निघायचं असं ठरवलं. याला दोन कारणं होती. एक म्हणजे पुढे हॉटेल मिळेल की नाही याचा भरोसा नाही, आणि दुसरं म्हणजे एकदा जेजूर घेऊ जेवून घेतलं की सलग कुठेही न थांबता जाता येईल. रात्रीचं जेवण करून साधारण दहाच्या सुमारास आम्ही घरी जायला निघालो. तसा हरिहरेश्वर ते पनवेल आता चार तासांचा एकूण प्रवास होता, पण मध्येच ट्रॅफिक वगैरेमुळे आम्ही पाच तास लागतील असं पकडून चालत होतो. आम्ही म्हाळसा मानगाव मार्गे जाणार होतो. तो रस्ता देखील साई सोयीचा होता.
ताईने आधीच गाडी हळू चालवण्यासाठी बजावलं होतं. मी देखील नॉर्मल स्पीडवर कोणी कोणतीही घाई न करता गाडी चालवत होतो. तासभरात आम्ही म्हाळसाला पोहोचलो. पण म्हाळसाच्या टी पॉईंटला पोलिसांची नाकाबंदी दिसली. आधी तर आम्ही चक्रावून गेलो, कारण ज्या रस्त्याने आम्हाला जायचं होतं ते नेमकं तिथेच पोलिसांनी नाकाबंदी केली. जवळ जाऊन नक्की प्रॉब्लेम काय आहे हे विचारल्यावर त्यांनी सांगितलं की ह्या रस्त्यावर पुढे एका ट्रक आणि बसचा मोठा अपघात झाला आहे. परिणामी इकडून मुंबईला जाण्या जाणाऱ्या सर्व गाड्या रोहा रोडने पाठवण्यात येणार आहे. तुम्हालाही तिथूनच जावे लागेल. झालं कल्याण. आधीच यायला इतका उशीर झालेला, त्यात आता हा चांगल्या रस्त्यावर अपघात. रोहा रोड देखील चांगलाच होता, पण तो रस्ता पडला घाटमार्ग आणि रात्रीच्या प्रहरी घाटमार्ग जाणं हे मला पटणारे नव्हते. गेली सहा वर्षे मला ड्रायव्हिंगचा अनुभव होता आणि या वर्षामध्ये एक अनुभवी ड्रायव्हर म्हणून मी सुद्धा कधी रात्री अपरात्री ड्रायव्हिंग करायची जोखीम उचलली नव्हती. पण आता दैवयोगाने नशीब पहिल्यांदाच ही वेळ आलेली. मी त्वरित मॅप चेंज केला आणि रोहा रोडला गाडी वळवली. कोणाच्याच मोबाईलला नेटवर्क नव्हतं, पण नशीब बलत्तर म्हणून मी ऑफलाईन मॅप घरातून निघतानाच डाउनलोड केलेला. म्हाळसा रोडच्या सर्व गाड्या ह्या रोहाच्या रस्त्याने वळवल्यामुळे थोडीफार रहदारी होती, पण थोडे वेळ थोडेच वेळ. जसं आम्ही घाटमाथ्याच्या जवळ जाऊ लागलो तसं रहदारी एकाएकी नाहीशी झालेली वाटली. मी गाडीचा वेग जरा कमी केला आणि सावधान बाळगून घाट चढू लागलो. घाटात गाड्यांची रहदारी नसल्यामुळे गाडी चालवायला एवढे कष्ट पडत नव्हते. एव्हाना रात्रीचे एक वाजत आलेले. गाडी वळणामागून वळणे घेत होती. समोरचा रस्ता काळोखाच्या अजगर विळख्यात गुडपून झालेला. गाडीच्या हेडलाईटचा प्रकाश देखील दूरपर्यंत पोहोचत नव्हता. पण मनात भीती आणून स्वतःचं मनोधैर्य खचवण्यात अर्थ नव्हता. गाडीमध्ये कोणीच झोपले नव्हते. जेव्हा माणूस त्याचे सामान्य आयुष्य जगत असतो तेव्हाच त्याला हजार चुका करण्याची जणू मुभा असते, कारण त्या चुकांनी त्यांना तेवढा अनु नुकसान होत नाही. या निसर्ग नियम आहेत की आणखी काही देव जाणे. पण जेव्हा तोच मनुष्य अडचणीत असतो, सर्वजण सर्व बाजूने खचलेला असतो किंवा निरुपाय असतो, तेव्हा त्याने केलेली एक गोष्ट, छोटी चूकसुद्धा त्याच्या विनाशाला कारणीभूत ठरत असते. ही म्हण माझ्यासाठी खरी ठरली असे तेव्हा कधीच वाटले नव्हते. घाटाच्या वळणावर मी संथ गतीने गाडी चालवत होतो, पण जसा वळणावरचा रस्ता संपून सरळ रस्ता चा लागला तेव्हाच मी ती छोटी चूक केली आणि गाडीचा वेग थोडा वाढवला. पण हा वेग मला फार काळ टिकवून ठेवता आला नाही, कारण जसा मी गाडीचा वेग वाढवला तसं एकाएकी अचानक गाडीच्या मध्ये बाजूच्या जंगलमधून एक प्राणी, माझ्या माहितीप्रमाणे एक माकड आमच्या गाडीच्या मध्ये आला. गाडी वेगाने असल्या कारणाने मला अर्जंट ब्रेक मारणे भाग होते. ते माकड गाडीच्या इतके जवळ आले की मला गिअर कर कमी करून ब्रेक मारण्या एवढा वेळ मिळाला नाही आणि मी गिअर कमी न करताच ब्रेक मारला आणि जे नको व्हायचं तेच झालं. गाडी भर रस्त्यात बंद पडली. त्या माकडाला काही झालं नाही, ते बाजूच्या जंगलात जाऊन दिसेनासे झाले. पण आमची गाडी बंद पडून गेली. जशी गाडी बंद पडली तसं पहिल्यांदाच हा घाट चढल्यापासून त्या रस्त्याच्या थक थरकापपणाला जाणवला.
समोरचा रस्ता तो अजूनपर्यंत गाडीच्या हेडलाईटमुळे तग धरून राहिलेला. तो देखील एखाद्या उंदराला अजगराने गिळंकृत करावा तसा अंधारामध्ये गुडूप झाला. मनाची भीती मनामध्ये ठेवली आणि इंजिन चालू केलं इंजिन चालू केलं. गाडीने करंट पकडला, पण गाडी चालू नाही झाली. पुन्हा एकदा प्रयत्न केला, पुन्हा तेच. गाडीमध्ये कोणताही फुल फॉल्ट नव्हता. कुठे दूरच्या प्रवासाला जाताना मी नेहमी गाडीची नियमित सर्व्हिसिंग करून घेतो. यावेळी देखील तीन दिवसांआधीच सर्व्हिसिंग करून आणलेली. खूप प्रयत्न केले, पण सगळे अपयशी. ताईला चिंता वाटू लागली. बॅटरीचा काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो. मी बाकीच्यांना बोललो, तुम्ही गाडीतच बसा, मी उतरून बघतो काय प्रॉब्लेम झाला ते. मी मोबाईलचे टॉर्च चालू करून खाली उतरलो. माझ्यासोबत भाऊ पण उतरले. त्यांनी टॉर्च धरले. मी गाडीचं बोनेट उघडून पाहू लागलो. गाडी बंद पडून पुन्हा चालू झाली नाही. म्हणून जेवढे आश्चर्यचकित झालो नव्हतं तेवढं बोनेट उघडून झालेलं, कारण गाडीमध्ये कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम नव्हता. मग गाडी गाडी बंद पडण्याचं कारण काय? मी बोनेट बंद करून गाडीत बसलो आणि पुन्हा गाडी चालू करण्याचा प्रयत्न केला. पण ह्यावेळी मात्र करंट देखील पास झाला नाही. डोक्याचा नुसता संताप होत होता. पण तिथेच मला आठवलं की कधी कधी बोनेटच्या बो कार्बोनेटमध्ये पाणी न टाकल्यामुळे देखील असा प्रॉब्लेम होतो. मी गाडीमध्ये पाणी शोधायला लागलो. एक बाटली होती, पण ती पुरेशी नव्हती. अशा घाटमार्गी थांबून कोणत्या गाडी येण्याची वाट पाहण्यात मूर्खपणा होता. मी भाऊंना ताईजवळ थांबून आणि कोणती गाडी येते का हे पाहायला गाडीजवळच थांबून स्वतः कुठे पाणी मिळतंय का हे पाहायला गेलो. सोबत दोन बाटल्या घेतल्या. जंगल बाहेरून रातकिड्यांची किरकिर आणि माझ्या पायाखाली चिरडल्या जाणाऱ्या सुक्या पानांच्या आवाजाखेरीज अजून कोणताही आवाज नव्हता. मी लगबगीने कुठे कोणता त घर किंवा तलाव दिसतंय का हे बघायला लागलो. नशिबाने मला काही अंतरावर एक छोटं तळे दिसले. मी मनोमन खुश झालो. दोन्ही बाटल्या भरून त्यात पाणी घेतलं आणि परतीच्या बा वाटेला जाणारच होतो की तळाच्या काठी एक झोपडीवजा घर दिसले. बाहेर एक छोटा बल्ब लावलेला, त्यामुळे ते घर माझ्या नजरेपासून लपू शकले नाही. त्या बल्बच्याच प्रकाशात मला त्या घरात एक पुसटशी हालचाल दिसली. एवढ्या घनदाट जंगलात एकाएकी असे घर? मनाला काही पटत नव्हते. पण मनात त्याच वेळी एक अजून विचार थैमान घालत होतं. जर ह्या पाण्यानेही गाडी चालू झाली नाही तर? जर कदाचित ह्या घरात आजची रात्र आसरा घ्यावा लागला तर? मला मान्य आहे, एक अनुभवी चालक असूनही हे विचार एकदम पोरसट आणि व्यर्थ असे होते. अशा आडमार्गी जंगलात थांबणे म्हणजे स्वतःच्या मृत्यूचे आमंत्रण स्वतःहून देणे. पण त्या एकाएकी घरात कोण आहे हे पाहण्याचा मोह मला त्यावेळी आवरला नाही आणि लागलीच मी त्या घराकडे वळालो. झोपडीवजा असे ते एक रूमचे घर. वरती पत्र्याचा छप्पर, समोर जुना लाकडी दरवाजा आणि त्याच्या डाव्या बाजूला लोखंडी गजाची खिडकी. दरवाजा लावला होता, पण खिडकी थोडीफार उघडी होती. मी खिडकीतून आतमध्ये कुणाला कळणार नाही इतके सावकाश आणि सावधपणे डोकावून बघितलं. जसं आतमधील दृश्य बघितलं तसं एक नाही, दोन नाही, तब्बल पाच सेकंद माझ्या काळजाचे ठोके चुकले. माझ्या आयुष्यातलं सगळ्यात भयानक दृश्य. इतके काय की माझी किंचाळी निघाल्या वाचून राहिली नाही. आतमध्ये एक साधारण माझ्यापेक्षा एक उंच आठ फूट उंचीची बाई केस पूर्ण मोकळे सोडून जमिनीवर बसली होती.
तिची उंची कशी कळली? ती समोर पाय जोडून बसलेली, तरी पूर्ण घर तिच्या पायाने व्यापलेलं आणि तिचे पाय थेट समोरच्या जळ जळत्या चुलीत भाजून निघाले होते. जशी माझी किंचाळी निघाली तसे तिने आक्रोशाने भरलेली नजर माझ्यावर रोखली गेली. आता तिने तिथे थांबून स्वतःच्या मृत्यूला आमंत्रण देण्यात अर्थ नव्हता. मी तसाच मागे वळलो आणि जीव मुठीत धरून धा धावायला लागलो. धावण्याची शक्ती माझ्यात उरली नव्हती. डोळ्यातून पाणी यायला लागले, तरी वाट सुटेल तितके धावत होतो. हृदय तर तेव्हाच बंद पडायला आले जेव्हा मी धावत धावत एकदाच मागे वळून बघितले. ती दरवाजा तोड तोडून मोठी किंचाळी देत चार पायांवर एखाद्या प्राण्यासारखे माझा पाठलाग करायला लागले. माझ्या पायातले त्राण निघून जायची वेळ. देवाचं नाव घ्या घ्यायला तोंड जसे काही मुके असता असल्यासारखे तर पप पप करत होते. त्यावेळी माझ्या पळण्याचा वेग किती असेल देव जाणे, कारण देवच माझ्या वेळ त्यावेळी तारणहार होता. आज ज्या हरिहरेश्वराच्या मंदिरात पाया पडून आले तोच शंकरदेव माझ्या मदतीला आला असेल. धावता धावता मला समोरच मुख्य रस्ता आणि त्याला लागून आलेली आमची गाडी दिसली. गाडी दिसल्यावर मला अजूनच चेव चढला. मी पटकन रस्त्यावर आलो. सगळे माझी वाट बघत होते. एव्हाना आमच्या गाडीच्या बरोबरीला अजून एक गाडी आली. मला असा घाबरून वाघ पाठी लागल्यासारखं पळताना पाहून त्यांनी असंख्य प्रश्न विचारले. मला ते प्रश्न आठवत नाहीये. मनात अजून तीच भीती थैमान घालत होती. जे कोणी माझ्या मागून आलेले ते आता दिसेनासे झाले. ताईने आधी मला दिलेले पाणी दिले. दोन मिनिटं बसलो तेव्हा कुठे जाऊन मी त्या जगात आल्यासारखं, माझा पुनर्जन्म झाल्यासारखं भासलं. आमच्या बाजूच्या गाडीवाले सुद्धा आमच्याजवळ आले. भाऊ भाऊंकडून कळालं की आपली गाडी बंद पडलेली. तेव्हा ती गाडी इकडून पास होत होती. त्यांनी काय प्रॉब्लेम आहे ते सांगितले, पण त्यांच्याकडे देखील पाणी नव्हतं. मग ते मी येईपर्यंत सोबत थांबले. मला जरा हायसं वाटल्यानंतर मी सुद्धा घडलेली हकीकत त्या सगळ्यांना ऐकवली. सगळ्यांचे चेहरे एकदम पिवळे पडल्यासारखे झाले आणि मी सुखरूप परत आलो म्हणून देवाचे आभार देखील मानले. माझी हकीकत ऐकून त्या गाडीमधले जोडपे म्हणाले, अशा घाटांवर खास करून रात्रीचे असे प्रसंग घडतच असतात, म्हणून आम्ही तुमच्याबरोबर थांबलो. मी आणलेले पाणी कार्बोनेटमध्ये टाकून गाडी चालू केली. दोन तीन स्टार्टरच्या प्रयत्नाने गाडी एकदाची चालू झाली. मी गाडी चालवायच्या मनस्थितीमध्ये नव्हतो. भाऊंनी हे ओळखले आणि पुढे घरी जाईपर्यंत त्यांनी ड्रायव्हिंग करण्याचे ठरवले. आम्ही त्या बाजूच्या गाडीमधल्या जोडप्याचे आभार मानले. मी मनोमन देवाचे देखील आभार मानले आणि घरी जाण्यास निघालो. घरी सुखरूप पोहोचल्यावर आधी घरी आई वडिलांकडे एक वचन दिलं की परत रात्रीचे अनोळखी भागात प्रवास करणार नाही. अशी होती ही प्रवासामधली भयकथा, थरारक हायवेवरील भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असाच माझ्या चॅनलला प्रतिसाद देत जा आणि नवनवीन काही कल्पना येत असेल, काही भयकथा तुम्हाला सुचत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा. मी आणखी अशा छान छान कथा तयार करून तुम्हाला शेअर करत जाईल. धन्यवाद.